मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घोषित केला आहे. महाराष्ट्रातील बारा कोटी जनतेसाठी हा सर्वात मोठा निर्णय समजला जात आहे. गेल्या दोन दशकापासून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी होती. अखेर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या मागणीला मंजुरी दिली आहे. मराठीसह पाली, आसामी, प्राकृत आणि बंगाली भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्राने घेतलेला आहे. याविषयी अधिक माहिती देताना मुख्याध्यापिका म्हणाल्या की.
मॅडमजी, काय म्हणाल, आपल्या मराठी भाषेला अभिजित मराठी भाषेचा दर्जा दिलेला आहे केंद्र सरकारतर्फे, त्याबद्दल दोन शब्द सांगा.
नमस्कार, मी मुख्याध्यापिका, मनपा शाळा क्रमांक सत्याहत्तर, अंबड, नाशिक. आज बातमी ऐकली, आपल्या मराठी भाषेला, आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या भाष भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालेला आहे. अनेक वर्षापासून अभिजात दर्जा मिळण्यासाठी, अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळण्यासाठी प्रयत्न चालू होते. आज मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रयत्नांनी आणि सर्वच पुढाऱ्यांच्या प्रयत्नांनी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. केंद्र शासनाने यासाठी मान्यता दिलेली आहे. त्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे खूप खूप आभार आणि अभिजात भाषा म्हणून मराठी भाषेला जो दर्जा मिळालेला आहे त्याबद्दल आम्ही सगळे महाराष्ट्रीयन त्याचे स्वागत करतो आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचे खूप खूप आभार मानते आणि आज आमच्यासाठी सोन्याचा दिवस आहे असे मला वाटते.
घ्या सर.
बोला.
अ, बोल करू स्टार्ट सर?
रेडी, बोला.
अ, कालच केंद्र शासनाने आपल्या मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा दिला. सन दोन हजार चारपासून हा जो प्रवास सुरू झाला, अनेक भाषांना अभिजित भाषेचा दर दर्जा दिला होता, मात्र मराठी भाषा बाकी होती. तर खऱ्या अर्थाने आपल्याला महाराष्ट्रासाठी ही गर्वाची गोष्ट आहे की केंद्र शासनाने आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जे पाऊल उचललं ते खरोखरच आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. <clears throat> याचा फायदा असा होणार आहे की अभिजित दर्जा मिळाल्यामुळे आपल्याला जो फंड आहे भाषेच्या विकासनासाठी तो फंडसुद्धा आपल्याला मिळू शकतो आणि साहजिकच जे साहित्यिक आहेत, मराठीप्रेमी असतील, त्यांनी याचा फायदा उचलून काहीतरी याची नवीन गोष्ट करायला हवी, जेणेकरून मराठी भाषेला अजून मराठी भाषेचा विकास होईल आणि जास्तीत जास्त प्रगती होईल.
धन्यवाद.
आपलं नाव सर?
सुनील सोनवणे.
ओके.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.